जानी, मैं राजकुमार बोल रहा हूँ. तो जानी, ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. तर म्या तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण. तो धुआं जरूर निकलता है. तर म्या तेच बोलतोय निळू फुल्या तुम्हाला, बघत राहा पडद्यामागचं राजकारण.
Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. Ratnakar Ausekar आवाजांचा बादशाह सादर करीत आहे. मित्रांनो, Ratnakar Ausekar यूट्यूबची ही एक कल्पना आहे. याचा कोणत्याही सत्य घटनेशी संबंध नाही आणि ही सत्य घटना असूच शकत नाही. ही फक्त एक कल्पना आहे. काय चाललंय? अरे काय लेखा हो, मी संतोष देशमुख. <laughs> बरं चाललंय ना हो? 52 दिवस झाले राव. बरोबर आहे की नाही? आता 2 महिने होत येतील. आमचा गुन्हेगार काही अजून एक सापडत नाही बघा. <laughs> काय बी म्हणा राव, एकाने बघून ना स्वर्गामध्ये सुद्धा समदे हसलेले आणि मला म्हणले, काय संतोष, काय तपास, काय न्याय, काय मंत्री, काय आका, काय मोठी आका. काय नाही राव, लई नुसत्या माझ्याच गप्पा, सगळ्या गपाट्या माझ्या स्वर्गामध्ये. पण आता मी तुम्हाला एक सांगू का? आता त्या DPDCच्या मीटिंग मध्ये मी बी होतो. म्या कुणाला दिसलो नाही. म्या बघू तो यांचं राजकारण काय चाललंय. तू कर मारल्यावनी, मी करतो रडल्यावनी. मला नाही वाटत बुवा, मला नाही वाटत ते मंत्र्याचा राजीनामा घेतील म्हणून. नाव काढू नका. अहो यांना आता काय सांगावं तुम्हाला, हे 14 कोटी महाराष्ट्रातल्या लोकांना आता एकच आशा आहे की माझ्या मारेकऱ्याला कधी फासावर लटकवते. ही जो फास दिसतोय ना, वाट बघू आहे की हे मारेकरी कधी एकदा म्या धरतो याला. पण मी तुम्हाला सांगतो, मी माझा आत्मा इथंच घुटमळणार. कारण कसं आहे, जोपर्यंत ह्या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत माझ्या आत्म्याला काही शांतता लाभणार नाही मित्र. दिल्लीत काय जाती, मंत्र्यांना काय भेटते, लॉबिंग काय करते, मुख्यमंत्री म्हणते आम्ही कधी बी भेटू शकता. ओ हो, लय भारी, लय भारी राव, लय भारी. काय बघा, लई लई अक्षरशः 14 कोटी जनतेला झुळवत ठेवलेले हे राजकारणी. हा, अहो न्याय मिळवण्यासाठी मनोज दादा जरांगे असेल, आपलं सुरेश धस आमदार असेल, प्रकाश सोळंके असेल, संदीप क्षीरसागर असेल, ही समधी मंडळी झटलाली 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 आणि सारखं रोज दादाला म्हणते, दादा द्यायला लावा की राजीनामा, दादा द्यायला लावा की राजीनामा. आणि दादा म्हणते थोडं थांबा, जोपर्यंत गुन्हेगार सिद्ध होत नाही राजीनामा मी घेत नाही. दादा तर दादाच आहे, लय भारी. काय मिळाल्यात कधी दादानी अरे अशी बॅटिंग केली, मी बी हसलो तो. आणि काय म्हणले दादा की कार्यकर्त्यांनी चारित्र्य जपायचं. आहा, मला तर लईच हसू आलं. आणि म्हणले सोबत माणसं ठेवताना बघून ठेवा, चारित्र्यवान पाहिजे. आणि मी बघलो त्यांच्या बाजूला कोण उभा आहे. अरे बापरे, म्हणले ही लय गडबड दिसती. म्हणलं याला म्हणते पण राजकारण. ओय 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 ओय, सौ चूहे खाके बिल्ली हज को चली. अहो याला तर म्हणतात. होय अमरा, मग काय म्हणतात मग तुम्हाला? मी तुम्हाला सांगतो, मला नाही वाटत न्याय मिळेल म्हणून. इथं कशाचा न्याय आलाय राव, कशाचं काय आलंय? लेखाओ, यांना विष्णू चाटेचा फोन सापडला, बरोबर आहे का? आणि कसा न्याय देणार हे मला? आणि मला माहिती नाही मला कोण कोण मारलं, कसं कसं तडपू तडपू मारलं. पण खरं सांगू, तुम्ही लोकांनी, महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांनी लय प्रेम केलं राव मला, लय प्रेम केलं. मायच्यानं खोटं नाही सांगत, मी कधी बी एवढा फेमस झालो नसतो. पण खरं सांगू काय हुलाले, समद म्या बघू लागलो, समद म्या बघू लागलो, काय घडलाले, काय राजकारण करलाले, कोण कोणाला पाठीशी घाललाले, काय होते. माझ्या लेकराकडे बघा राव, माझ्या लेकराकडे बघा, बघा जरा माझ्या लेकराकडे. आता तुम्हाला खोटं नाही सांगत, नीतिमत्ता, नीतिमत्ता, नैतिकता, नैतिकता, नैतिकता म्हणलं की स्वर्गात लोक हसलेले. विलासराव हसलेले, RR Patil हसलेले, बाळासाहेब ठाकरे हसलेले, हा, शिवाजीराव पाटील निलंगेकर हसलेले, होय, समदे हे लोक हसलेले. RR Patil तर लय हसलेले मला. मला म्हणले, बघ आमची राष्ट्रवादी नैतिकता, लय भारी नैतिकता आहे राव. ओ आ काही बी हो राव, नाक कापलं तर दोन भोक आहेत म्हणणार राव लोक आमचं राव. लय भारी राव, लय भारी. बस बरं, आता बरं सुखानं राहा, भेटतं बरं का. पण एक लक्षात ठेवा, म्या पुन्हा येणार, म्या पुन्हा येणार, तुम्हाला वारंवार भेटणार, भेटणार म्हणजे भेटणार. Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर वा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.